आता ही कुत्रीची पिल्ली आहेत आणि त्या पिलांची आई त्या पिलांना एकत्रित ठेवते, त्याचा सांभाळ करायली. आणि इथं ही लहान मुलगा आला, त्या पिलांना उचलतो, परत इकडं आणतो, ते पिलांना उचलतो. ती कुत पिलांची आई परत त्याच्या हातातल्या पिलाला नेऊन तिकडं ठेवण्याचा प्रयत्न करते. मग एक विचार करा, मुका प्राणी आहे, त्याला समज कमी असती म्हणतात, तरीसुद्धा ती त्याच्या पिलांची काळजी घेतं. आणि आपल्यासारखी माणसं, आता ह्या जी लहान मुलगा आहे त्याच्या आईला इतकं कळत नाही का की आई ही आई असती. जर चिडून ती ह्या लहान मुलाला चावली तर? म्हणजे हे व्हिडिओ काढत बसलेत पण आपल्या मुलाला कंट्रोल नाहीत करत की बाबा त्या लहान पिल्लू आहे त्याला नको उचलू, तिची आई आहे म्हणून. म्हणजे मुक्या प्राण्यांना डोकं नाही का माणसांना डोकं नाही, स्पष्ट उदाहरण आहे. आणि आत्ता समजा जर ती कुत्री चावली ह्या लहान मुलाला तर ह्याचे आई वडील काय करतील? स्वतःची चुकी कबूल नाहीत करणार की आपण आपल्या लेकराला आवरायला पाहिजे होतं, किंवा आपण व्हिडिओ काढण्यापेक्षा त्याला समजून सांगायला पाहिजे की बाबा नको असं करू म्हणून. ती काय करणार परत जर ती कुत्री चावली तर? त्या कुत्रीला मारणार, तिला नावं ठेवणार की बाबा ही कुत्री माझ्या लेकराला चावली. पण आधी आपलं लेकरू बाजूला ठेवायचं, लेकराला काय चुकीचं काय बरोबर हे सांगणं आईबापांनी गरजेचं आहे. पण हे व्हिडिओ काढत आहेत. त्या पिलांच्या आईचा जीव तुटत आहे की आपल्या पिलाला इजा होईल ह्या बाळापासून म्हणून. पण ह्या माणसाचं लेकरू आहे तरी त्या बाईला अक्कल नाही की बाबा आपल्या बाळाला इजा होईल त्या कुत्रीपासून म्हणून. अवघड आहे.